गेल्या तीनशे वर्षापासून श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा सुरू. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील सिरली रेल्वे स्टेशन येथे पौष अमावस्येच्या निमित्ताने गेल्या तीनशे वर्षापासून श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाची अखंड परंपरा सुरू आहे. सविस्तर माहिती अशी की मौजे सिरली रेल्वे स्टेशन येथे श्री संत रामभाऊ महाराज संस्थान येथे गेल्या तीनशे वर्षापासून पौष अमावस्या निमित्ताने श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येत आहे. सदर कार्यक्रमामध्ये गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती सहभागी होऊन नित्यनियमाने दिवसरात्र निस्वार्थ सेवा करतात. सदर कार्यक्रमामध्ये गावातील युवा तरुण मंडळी ही खूप मनोभावे सेवा करते. तसेच पालखीची मिरवणूक पूर्ण गावातून काढली जाते. सर्व पंचकोशीतून भाविक भक्त मोठ्या संख्येने या यात्रेत व कथेमध्ये सहभागी होतात आणि महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात येते. या यात्रेचे स्वरूप हे खूप मोठे असते व यात्रेमुळे कार्यक्रमाची शोभा सुद्धा वाढते.